एक त्या ठिकाणी एक वैचारिकता, एक त्या ठिकाणी ध्येय धोरण बांधलं, तो समाज हा कामगार समाज होता, त्याच्या हातावरती पोट होतं. भंडारी असेल, आगरी असेल, कोळी असेल, कोष्टी असेल, कुणबी असेल, आणि ह्या समाजाच्या जर त्या न्याय हक्कावरती जर गदा येणार असेल तर असे लोक आपल्याला या समाजामध्ये, या देशामध्ये आपल्याला नको आहेत. आणि त्यामुळे या समाजाच्या न्याय हक्कासाठी असणारे कायदे अधिक किती प्रबळ करता येतील, त्या कायद्यांचं संरक्षण कसं करता येईल, अशा प्रकारचं जर सरकारने आश्वासक चेहरा त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी 100% मी या ठिकाणी कैलासजी समोर त्या ठिकाणी नक्कीच मी विनंती करेन की त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे.
आमच्यासारख्या गोरगरिबांना जे आमचे खरोखर वंचित आहेत, भूमिपुत्रांना जो न्याय देईल, आमचे जे प्रश्न आहेत, आगरी, कोळी, आदिवासी, भंडारी, जे कोस्टलला सगळ्या लोकांचे प्रश्न आहेत, आम्ही नेहमीच ते प्रश्न समाजापुढे मांडत आलेलो आहेत, सगळ्यांसमोर मांडत आलेलो आहेत. त्यांना जो मदत करेल त्याच्याबरोबर जायचं. त्यांनी काय आमचं काहीतरी डिस्कशन झालेलं आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. सर्वच पक्ष तडजोड करण्यामागे लागलेले आहेत. आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये नवीन समीकरण जुळताना आपल्याला दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं आता आगरी सेनेकडे मदतीचा आणि मैत्रीचा हात मागते. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये आगरी सेनेची 60 जिल्ह्यामध्ये ताकद आहे आणि ही ताकद जर कदाचित महाविकास आघाडीला मिळाली तर महाविकास आघाडी महाराष्ट्र राज्यामध्ये अधिक बळकट होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत यावेळेला ओबीसी सेलचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत राज राजापूरकर, त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की येणाऱ्या काळामध्ये ते स्टार प्रचारक आहेत, कशा प्रकारे ते प्रचार करतील आणि अजून त्यांचं काय मत आहे या सगळ्या विषयावरती. सर्वप्रथम तर आपलं Vasai Virar मध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सध्या महाराष्ट्रात जे राजकारण सुरू आहे त्याचं समीकरण आपण आगरी सेनेकडे जुळवण्यामागे आलेलं आहे. याच्या मागचं नेमकं काय कारण आणि कसं समीकरण जुळवणार आहे?
ते खरं तर असं आहे की तुम्ही माझे जुने सहकारी आणि मित्र पण आहात दीपकजी, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे असा विषय होता की सगळ्यात अगोदर असं की गुढीपाडवा आहे आणि हा सण हिंदू धर्माचा आहे. हिंदू धर्माच्या नवीन वर्षाची सुरुवात करतं आणि नवीन वर्ष ज्या वेळेला आपण एका चैतन्याने सुरुवात करत असतो, एका नवीन एका ताकदीने सुरुवात करत असतो, ऊर्जेने सुरुवात करत असतो, त्यावेळेला आपल्याला अशाच ऊर्जात्मक लोकांची भेट घेणं हे फार महत्वाचं असतं. त्यामुळे आज अशा दिवशी त्या ठिकाणी मी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी आलो असताना त्या ठिकाणी मी आवर्जून आगरी सेनेचे Kapil Patil साहेबांना त्या ठिकाणी मी Kapil Patil साहेबांना मी त्या ठिकाणी भेटायला शुभेच्छा द्यायला आलो. तर महत्वाचं कारण असं होतं की आगरी सेनेचा देखील एक सूर्य आहे आणि हा सूर्य हा नेहमी उगवतो, तो आकाशामध्ये तळपत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत असताना देखील येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्या ठिकाणी त्यांनी देखील सर्वसामान्यांच्या वतीने, गोरगरीब शोषित पीडित वंचितांच्या वतीने त्या ठिकाणी न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी उभं राहावं म्हणून मी सर्वांना शुभेच्छा द्यायला आलो होतो. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची देखील भेट घ्यायला मी या ठिकाणी आलो होतो.
नाही, पण शुभेच्छा मागे एक कारण पण आहे ना, कारण आपण जर पाहिलं तर रायगडमध्ये जर आगरी सेनेने मैत्रीचा हात पुढे केला तर कदाचित रायगडमध्ये तुम्हाला चांगले दिवस येऊ शकतात.
कल्याण जिथे मुख्यमंत्र्यांचे पुत्र उभे आहेत तिथे चांगले दिवस येऊ शकतात, ठाण्यामध्ये चांगले दिवस येऊ शकतात, भिवंडी जे आपल्या बाजूलाच आहे भिवंडीमध्ये देखील आगरी सेनेचा त्या ठिकाणी दबदबा चांगला आहे. त्यानंतर मग पालघरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीने आपला कॅन्डिडेट जाहीर केलेला आहे. मग असं असताना जर कुठेतरी आगरी सेना जर सोबत आली तर ही सदिच्छा भेट खरी ठरेल का?
नाही, खरं असतं की अशा वेळेला खरा मित्र आणि जो मैत्रीला जागणारा खरा व्यक्ती असतो अशा लोकांना सोबत घेऊन चालायचं असतं. कारण की आजकाल मी पाहिलं असेल की गेल्या कित्येक वर्षापासून असणाऱ्या भारतीय जनता पार्टींनी शिवसेनेच्या पाठीमागे खंजीर खुपसला. त्यामुळे अशा प्रकारचे लोक जे पाठीमागे खंजीर खुपसतील आणि आपल्या स्वतःला मित्र म्हणतील अशा लोकांपेक्षा अशा प्रकारचे खरे मित्र आणि कट्टर लोक जे समाजासाठी आत्मीयतेने काम करत असतात, प्रयत्न करत असतात, अशा लोकांना घेऊन एकमुठ बांधत जर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी संविधान आणि लोकशाही टिकवण्याचं जर काम करत असेल तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी मी स्वतःला छोटा समजून जरी मी आज कैलासजींकडे आलो आणि त्यांना मी म्हटलं की आपण एकत्र आलं पाहिजे, आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून संविधान टिकवलं पाहिजे, लोकशाही टिकवली पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले पाहिजे, त्यांच्या न्यायासाठी आपण लढलं पाहिजे, तर त्या अवघड काहीच नाहीये ना.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर कैलास पाटलांनी मागच्या काही भाषणांमध्ये कपिल पाटलांना पाडणार अशी भूमिका घेतली होती. कुठे ना कुठेतरी कैलास पाटलांच्या मनात काय आहे, आगरी सेना पुढे काय करणार आहे हे महत्वाचं ठरणार आहे. तुमची काय भूमिका असणार आहे? सगळेच मैत्रीचे हात पुढे करतायत, सगळेच तुम्हाला भेटायला येतात, तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
साहेब आज विरार आमच्या पालघर जिल्ह्याच्या मुख्यालयात आल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. कसं आहे, आज साती जिल्ह्याचं संयोजन करून त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन दोन पक्ष आहेत, एका बाजूला हे तिघे आहेत, दुसऱ्या बाजूला म्हणजे उद्धवजी, शरद पवारजी आणि त्यांची संघटना एका बाजूला तिघे आहेत. आमचं सिंपल मत आहे, आमच्यासारख्या गोरगरिबांना जे आमचे खरोखर वंचित आहेत, भूमिपुत्रांना जो न्याय देवे, आमचे जे प्रश्न आहेत आगरी, कोळी, आदिवासी, भंडारी, जे कोस्टलला सगळ्या लोकांचे प्रश्न आहेत, आम्ही नेहमीच ते प्रश्न समाजापुढे मांडत आलेलो आहेत, सगळ्यांसमोर मांडत आलेलो आहेत. त्यांना जो मदत करेल त्याच्याबरोबर जायचं. त्यांनी काय आमचं काहीतरी डिस्कशन झालेलं आहे, पण शेवटी निर्णय हा माननीय राजारामजी सावी साहेबांना घ्यायचा आहे. त्या संदर्भात चांगलं आमचं डिस्कशन झालं आणि बघू ना, आम्हाला काय फरक नाही, आम्हाला कोणी आलं तर फरक नाही पडत, आम्हाला शिवसेना आली तर फरक नाही पडत, बीजेपी आली तर फरक नाही पडत, काँग्रेस आलं तर फरक नाही. जो समाजासाठी इकडच्या वंचितांसाठी खरोखर लढेल आणि त्या कमिटमेंट जो राजारामजी सावी आणि महाराष्ट्राच्या कमिटीला देईल तो आमचा पक्ष, एवढंच आमचं सिंपल मत आहे.
याच्यामध्ये मी अधिकचा एवढंच ऍड करेन की त्यांनी म्हटलं की आम्हाला कोणाला फरक पडत नाही, पण मला असं म्हणायचं आहे की ज्या लोकांना घेऊन, समाजाला घेऊन आपण चालतो आहे, ज्या समाजाला घेऊन आगरी सेनेने त्यांचं एक त्या ठिकाणी एक वैचारिकता, एक त्या ठिकाणी ध्येय धोरण बांधलं, तो समाज हा कामगार समाज होता, त्याच्या हातावरती पोट होतं. भंडारी असेल, आगरी असेल, कोळी असेल, कोष्टी असेल, कुणबी असेल, आणि ह्या समाजाच्या जर त्या न्याय हक्कावरती जर गदा येणार असेल तर असे लोक आपल्याला या समाजामध्ये, या देशामध्ये आपल्याला नको आहेत. आणि त्यामुळे या समाजाच्या न्याय हक्कासाठी असणारे कायदे अधिक किती प्रबळ करता येतील, त्या कायद्यांचं संरक्षण कसं करता येईल, अशा प्रकारचं जर सरकारने आश्वासक चेहरा त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी 100% मी या ठिकाणी कैलासजींसमोर त्या ठिकाणी नक्कीच मी विनंती करेन की त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. का तर या सर्व आपल्या समाज बांधवांसाठी ज्यांना आपल्याला न्याय हक्कासाठी लढायचं आहे. त्यामुळे दीपकजी, तो आमचा विषय होता, आजही आहे, उद्या आहे, मी सुद्धा भंडारी आहे, आम्ही एकत्र आहोत. शेवटी हे आगरी असले, भंडारी असले तरी आम्ही शेवटी आरमारावरती, समुद्रावरती काम करणारे लोक आहोत करून.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी समोर येतील, परंतु कुठे ना कुठेतरी आगरी सेनेकडे मैत्रीचा हात घेऊन आलेली महाविकास आघाडी, आता हे पाहण्यासारखं ठरेल की आगरी सेना याच्यामध्ये काय भूमिका घेईल. Top 10 Maharashtra news, Palghar.